हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Dnyanu muthe. तर आज आपण बनवणार आहोत असं कुरकुरीत आणि क्रिस्पी असं जसं बेकरीत भेटतं अगदी तशा पद्धतीने घरच्या घरी patties बनवणार आहोत. बघा, तुम्ही बघू शकता किती आतमधून असं क्रिस्पी झालं आहे, त्याला लेअरही खूप छान आलेत. तर चला तर पुढं आपण रेसिपी पाहणारच आहोत आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण काही टिप्स वापरून मी हे patties बनवणार आहे. चला तर मग आपण साहित्य बघूया. यासाठी मी इथं बटाटे उकडून घेतलेले आहे, त्याचे साल काढून घेतलेत. 1 कप मैदा घेतलेला आहे, 2 चमचे तूप तेल घेतले, तुम्ही तूपही घेऊ शकता. इथे थोडे लाल तिखट, धनेपूड, गरम मसाला, हळद पावडर, कोथिंबीर आणि मीठ घेतलेलं आहे. आणि इथे थोडी कॉर्नफ्लॉवर आणि थोडंसं तूप टाकून त्याची स्लरी बनवून घेतलेली आहे, कारण जो क्रिस्पीपणा यायचा आहे तो त्यानेच येणार आहे, ते एक सिक्रेट आहे. तर चला मग आपण आता आपण इथे एका बाउलमध्ये मैदा टाकून घेऊ, त्यामध्ये हे 2 चमचा तेल टाकून घेऊ आणि हे मैद्याला छानपैकी लावून घेऊयात. हे बघा, मस्त आपलं असं मैद्याला तेल लागलं पाहिजे, कारण मग त्याला असा कुरकुरीत आणि क्रिस्पीपणा येतो त्याने. असं व्यवस्थित सगळं मैद्याला लावून घ्यायचं. आणि थोडं थोडं पाणी टाकून हे बघा असा घट्टसर गोळा करायचा आहे. मी यात थोडंसं अजून पीठ ॲड करते, कारण हा थोडासा पातळ वाटतंय आपल्याला. असा छान मस्त गोळा करून घ्यायचा. आणि याला झाकून आपण ठेवून देऊया. तोपर्यंत मी इथे जे बटाटे उकडून घेतले होते त्याचे आपण बॅटर बनवून घेऊयात, जे आपल्याला pattiesसाठी लागतंय. तुम्ही यात थोडे ओले मटरही ॲड करू शकतात, त्याने patties अजून खायला छान लागतं. तर अशा प्रकारे मी सगळे बटाटे असे छान मॅश करून घेते. patties करताना बटाट्याच्या चटणीला तडका द्यायची फारशी काही गरज नसती पडत, असंच त्याचं बॅटर बनवलं तरी चालतं. हे बघा, आपण आता ते लाल तिखट, धनेपूड, गरम मसाला, हळद पावडर सगळं यात टाकून घेऊया, कोथिंबीर वगैरे, आणि याला मस्त मिक्स करून घेऊयात.
आता हे बॅटर मिक्स करून झाल्याच्या नंतर बघा आपलं इथं पीठ असं छान मस्त भिजलं आहे. आणि आता मी किचन थोडं पुसून घेतलं आहे, कारण आपल्याला पोळपाटावर हे नाही लाटायचं, कारण याला मोठी लाटी लाटायची, त्यामुळं मग याला थोडंसं किचनवर मळून घेते आणि लाटून घेऊयात आपण याला. याला थोडंसं पीठ लावून आपण लाटून घेऊयात. अशी आपल्याला मस्त लांब याची पारी लाटून घ्यायची, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही ठेवायची, अशी मध्यम पारी लाटून घ्यायची छान. आपल्याला अशी उभी लाटायची, त्यामुळे पोळपाटावर नसती जमली, त्यामुळं इथं किचनवरच लाटावं लागणार होतं आपल्याला. हे बघा आपण अशी मस्त पारी लाटून घेतलेली आहे. आता आपण जी स्लरी केली होती ती म्हणजे मक्याच्या पिठाची आणि त्याच्यात थोडंसं तूप टाकून आता ती आपण याला लावून घेऊया, कारण याने ना आपल्या पॅटीसला लेयर छान पडतात असं केल्याच्या नंतर. हे आपण आता सगळीकडं मस्त पसरून घेऊयात. चमच्याने नाही लावता येते मग मी हाताने लावते. असं मस्त छान लावून घेऊयात आणि याला मस्त इकडून अशी दुमडून घेऊयात. त्याच्यावर पण आपण ती स्लरी लावूयात. हे बघा आपण याला सगळं असं मस्त लावून घेतलेलं आहे. हे तर असं लाटता नाही येते, आपण थोडंसं पीठ टाकू, कारण मग त्याच्यातलं तूप पण थोडंसं बाहेर येत आहे. मग असं मस्त पीठ लावून याची छान लाटी करून घेऊ. तर ही प्रोसेस तर मेन आहे, या प्रोसेसमुळं तर आपल्या पॅटीसला मस्त अशी छान लेअर पडते किंवा एक कुरकुरीत आणि क्रिस्पीपणा येतो. आपल्याला सगळं असं एका आकारात लाटून घ्यायचं आहे, याला असं चौकोनी लाटून घ्यायचं आहे, कारण मग आपल्याला असे पॅटीसचे आपले कप्पे पडले पाहिजे छान.
आता याला आपण काप देऊन घेऊयात. हे बघा, मी असे काप देऊन घेते चौकोनी चौकोनी, कारण पॅटीस हा चौकोनीच असतो. असे आपले काप देऊन झालेले आहेत आणि मी आता सगळं पीस काढून घेते. एका प्लेटमध्ये आपण आधी हे सगळे काढून घेऊयात. आपण आता एक एक लाटी प्लेटमध्ये काढून घेऊ आणि आता पॅटीस करायला घेऊयात आपण. आपण ह्याच मिश्रणाचे काही समोसेही बनवू शकतो, कारण सारण तर सेम आहे. चला तर मग आता आपण पॅटीस बनायला घेऊया. तुम्हाला जेवढे पॅटीसचे लेअर वगैरे हवे तर तेवढे तुम्ही जाड ठेवू शकता. मला थोडं पातळच म्हणजे पॅटीस खायला आवडतं, कारण जास्त जाड ही नाही आवडत आतमधून ते लेअर मैद्याचे. तुम्हाला जर जास्त जाड लेअर आवडत असेल तर तुम्ही थोडीशी लाटी जाड ठेवू शकता. हे बघू शकता, आपलं मस्त असं पॅटीस बनवून तयार आहे. हे बघा, आपण आता इथं दुसरंही पॅटीस बनवून घेऊयात. इथं आपण कढईत छान मस्त तेल तापायला ठेवलेलं आहे आणि तेल आपल्याला फक्त गरम करायचं आहे आणि गॅस एकदम एकदम कमी करायचा आहे. जास्त फुल गॅसवर पॅटीस आपल्याला करायचे नाही, कारण जे लेअर असतात ना ते गॅस कमी केल्याच्या नंतरच येतात. त्यामुळं मी आता इथे 3 पॅटीस टाकून घेते आणि गॅस अगदी कमी करते. फक्त तेल तापेपर्यंतच गॅस फुल करायचा. एकदा पॅटीस टाकले की गॅस कमी करायचा. तर आपण असे कमी गॅसवरच आपले पॅटीस मस्त असे छान तळून घेणार आहोत.
आपण याला थोडंसं पलटून घेऊया. हे बघू शकता तुम्ही आपल्या पॅटीसला कसे लेअर सुटू राहिलेत. एकदम कमी गॅस केला आहे मी, जास्त फुली नाही. एकदम कमी गॅसवर मंद आचेवर आपले पॅटीस असे मस्त क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता पॅटीसला वरून अशी लेअर एकदम छान सुटू राहिली. फक्त एवढीच मेहनत आहे की त्याला आपल्याला मंद आचेवर तळून घ्यायचे, कारण थोडंच क्रिस्पीपणा पाहिजे असला कुरकुरीत, तर आपल्याला हे मंद आचेवर तळल्याच्या नंतर त्याला एक क्रिस्पीपणा येतो आणि लेअरही खूप छान होतात आणि अगदी पॅटीस आपलं बेकरीसारखं कुरकुरीत लागतं. तर हे बघा, आता मी कमी गॅसवरच त्याला तळून घेते छान. जेव्हा आपल्या ह्या पॅटीसचे असे बुडबुडे कमी होते तेव्हा समजून जायचं की आपलं पॅटीस असं मस्त छान असं तळून आणि आतमध्ये छान तळलं गेलेलं आहे. हे बघू शकता बिफोर आणि आफ्टर आपले बुडबुडे अगदी कमी झालेत. तुम्हाला जवळ घेऊन दाखवते. आणि आपल्या पॅटीसला लेअरही खूप छान आलेत. हे बघू शकता तुम्ही लेअरही किती छान आले त्याला. अशा प्रकारे आपण सर्व पॅटीस तळून घेऊयात आणि मी तुम्हाला इथं दाखवते आपल्या याच्यानंतर किती छान आपले पॅटीस बनवून तयार आहेत. अगदी क्रिस्पी आणि लेअरही खूप छान आले. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. आणि तुम्हीही नक्की बनवून खा, नक्की ट्राय करा.